आरेवाडीत मंगळवारी हिंदू बहुजनांचा दसरा मेळावा. श्री बिरोबा देवाच्या बनात यंदाही महाराष्ट्रातील बहुजन समाजाच्या एकजुटीचा आवाज बुलंद करणारा हिंदू बहुजनांचा दसरा मेळावा. हजारो भाविक एकत्र जमून भगव्या झेंड्याच्या साक्षीनं करणार बहुजन ऐक्याचा जयघोष. कवठे महांकाळ तालुक्यातील आरेवाडी येथील श्री बिरोबा देवाच्या प्रांगणात यंदाही हिंदू बहुजनांचा दसरा मेळावा साजरा होणार आहे. महाराष्ट्रातील बहुजन समाजाच्या एकजुटीचा आवाज बुलंद करणारा हा मेळावा तीस सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजता आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती भाजपचे फायरब्रँड नेते आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिली. श्री बिरोबा देवाच्या साक्षीनं हजारो भाविक एकत्र जमून भगव्या झेंड्याच्या साक्षीनं बहुजन ऐक्याचा जयघोष करणार आहेत. या निमित्तानं समाजातील ऐक्याची ताकद दिसणार आहे. गावागावातून कुटुंबासह येणारे लोक आपल्या संस्काराची आणि परंपरेची ओळख जपत पुढच्या पिढ्यांना प्रेरणा देण्याचं कार्य या दसरा मेळाव्यातून करत असतात. महाराष्ट्रातील हिंदू बहुजनांचं एकत्रीकरण, इतिहास, संस्कार जपण्याची प्रेरणा आणि ऐक्याचा जयघोष या मेळाव्यातून घुमणार आहे.
दरवर्षी बहुजनांचं आराध्य दैवत श्री क्षेत्र आरेवाडी बिरोबा मंदिराच्या प्रांगणामध्ये दसरा मेळावा होतो. तो घटस्थापना झाल्यानंतर सातव्या माळेला होतो, म्हणजेच अठ्ठावीस तारखेला सातवी माळ येते. मी देवस्थान कमिटीच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सदस्य, आजी माजी सगळे पदाधिकारी, गावचे सरपंच, उपसरपंच यांची एक बैठक घेतली होती आणि अठ्ठावीस सप्टेंबरला सायंकाळी चार वाजता दसरा मेळाव्याची घोषणा केली होती. परंतु बीड येथे ओबीसींचा एल्गार मेळावा माननीय ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वात आयोजित केलेला आहे. माननीय छगन भुजबळ साहेबांचा फोन आला होता की अठ्ठावीस तारखेला दोन कार्यक्रम होत आहेत, तर आपण एकच कुठला तर कार्यक्रम घेऊ आणि म्हणून आम्ही दसरा मेळावा सातव्या दिवशी न घेता आम्ही नवव्या दिवशी घेतोय. म्हणजे मंगळवार दिनांक तीस सप्टेंबरला सायंकाळी चार वाजता आरेवाडीच्या बिरोबा बानामध्ये दसरा मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्रातील सर्व दसरा मेळाव्यामध्ये सहभागी होणाऱ्या मंडळींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी विनंती आपल्या माध्यमातून मी सर्वांना करतोय.